मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आज आहे बघा चांगली.
जेवणाच्या आधी गोळ्या खाल्ल्या, बेडशीट काढली.
दुपारी काय काय काम केली ती विचारलं. जेवणाच्या आधी गोळ्या खाल्ल्या. तू काय केलंस ग? तू काय केलंस?
एक वाजता जेवली, गोळ्या खाल्ल्या.
हा
दोन वाजता भैयाचा फोन आला.
हा
भैयाच्या बोलत बोलत तीन वाजलं, साडेतीन वाजलं.
हा हसताय, दाताडी चाकताय हा? आणि काम लावली की तुमचं अभ्यास उठून उभा राहतोय.
आणि ए चहा बनवला नंतर.
कशी बैलांच्या कशा बैलांच्या रश्या धरल्या ते बघा.
हा, कुणाला तलब झालती? चहाची कुणाला तलब झालती?
पप्पांना
पप्पाला झालती वय.
मला नाही आली. मी काय चहा बी मागितला नव्हता.
मग
ते म्हणले पप्पा चहा करू का,
खोटं बोलते बाबा.
बाबा हे बरोबर नाही, त्यांची पण केस आहे.
आपल्याला चहा बनवते. मी काय बोललो नाही. तिनं आपली गेली, मनानं चहा ठेवला आणि चहा आणून दिला.
मम्मी बरोबर नाही, त्यांची केस सोड.
चुकीचं आहे बाबा हे. मग उद्यापासून मी माझ्या स्वतः पुरता चहा बनवून पिते, पप्पाला देतच नसते.
काम काय काय केली दोघींनी?
हा
दोघींनी काम काय काय केली?
खाल्लं मसरू
हा हा आणि आता संध्याकाळचं स्वयंपाकाचं काय सांगितलं? हे काय आला अभ्यास.
अभ्यास
हे तर की ही ही दिसती ती फडवणी, ही ही जरा तरी करते, पण ही काहीच काम करत नाही. ही नुसती तुझ्यापती आहे.
अगं दोन
आणि माझा इतिहास ऐक म्हणतीय. हा,
मी नाही सांगितलं ते, त्यांनी सांगितलं.
तुमचं काय ऐकायचंय का?
आमचा काहीच नाही बायानो, आमचा काहीच ऐकायचा पण नाही आणि कोणाला आम्हाला सांगायचा पण नाही.
हा होय,
ती डायरेक्ट म्हणलं बायको खपू दे आणि दुसरी बिळू दे.
ती बसले तर दुसऱ्या बायकोवर, पण तू का फुलवून दिसती तुझ्या बापाच्या विरोधात मला?
त्यांचं एवढं.
हा, तुझं काय आहे काम ती सांग.
हे भा हे भांडणं लावे पक्की.
भांडण लावीच आहे का तरी हातात तर रश्या आल्या त्या ह्यांच्या दोघींच्या.
हां, तोंड दडावती बघ कशी, जसा गुन्हा केलाय मोठा तसं.
होय हो मॅडम, होय
हा.
हे का,
होय ग.
हा.
हे का.
हा, भारी दिसते ते आमच्या दोन्ही म्हशी.
हां, आल्या उठा आल्या.
उठणार आहे का कसं काय?
सकाळी पण केलाय की लगा मी स्वयंपाक.
मम्मी काय लागा दोन तीन वेळा भांडी भांडी घासली, लुटून काढलं, पीठ काढलं, दोन वेळा ती मशीन लावली.
उठणार आहे का कसं काय? कुठली मशीन लावली?
तेच की दोन वेळा ती पीठ
मी पीठ काढलंय.
हा, भांडी घासली का नाही?
नंतर
होय ग.
मी काढलंय.
ए, भांडी घासली की काय खायला लागत नाही का?
ए, मी सकाळी केला की
तुझं काय? तुझा स्वयंपाक केला की भांडी घासायला लागत नाही ती का?
अशी आमच्याकडे शिक्षा असते
झाडू मारला की
हा,
मित्रांनो बघा.
झाडू मारला की सकाळी.
झाडू मारला म्हणून आता देव बसायचंच नाही.
एकदाच सगळं रिमांड निघतं.
आता परत मगाशी पण झाडू मारला मी.
मग एकदा खाता आणि ती संडास भरून येता, मग दुसऱ्या दिवशी कशाला खाता ग?
आधी सकाळ स्वयंपाक केला, हा झाडू मारला, दळण काढलं, अभ्यास करत वाईस बसले तर तू मोबाईल घेतला आणि नंतर ना मग परत ना जेवाय घेतलं.
हा हा हा
हा, जेवलो की नंतर नंतर मग बाई बसलो तर फोन चार्जिंग लावायच कमी होता.
हा
मग भैयाचा फोन आला.
हा हा
मग भैयाच्या फोनवर बोलून झालं की मग तू गेम खेळत बसली.
झाला का बेचा पाडा वाचून झाला? झाला का?
हा गेम खेळले ते एक तास गेला, एक तास गेला.
मग गेम खेळून झालं, गेम खेळून झालं
ए, तुझा काय पाडा आहे? तुझा काय का पाडा आहे?
की आता मोबाईल चार्जिंग लावलाय.
हा,
आता आमच्या दोघींची भांडणं.
दोघीचे भांडण सारखी असते ती की ग
अभ्यास
अगं अभ्यासावरनं.
अभ्यासावरनं.
अग संस्कृत येणार आहे ना त्याच्यावर.
हा फोन कोण घेणार अभ्यास करायला?
तुला भात करायला लावला की तू सांगायचा अभ्यास आहे. तुला काय करायला लावलेलं का मी?
ऐक की मी भात मान काढायला करायला नाही म्हणतच नाही. तुम्ही ते तेल वगैरे गाळा किती
हा ती घालून दे की तेवढं.
होय, चल पटकन उत्तर खाली.
ते राहिले या तेल गाळून घे.
तू उत्तर खाली.
मी नाही ते घालणार आहे.
मला भात, मी भात करणार जा.
अगं माझ्या नु नीट असं होतंय का? हा आले ते लाडाला लाडाला आले ते. उठा.
तिथं आपण मार खाल्ला, त्यांनी मजा घेतली,
हा,
थांब की आता पाच मिनिट.
त्यांनीच गेले सगळं.
तुमचं काय व?
हा, माझं काय नाही, मी काय नाही केलं, मी नाही काय केलं, मी काय बोललो पण नाही.
ही मरू दे, बायको खपू दे आणि मला दुसरी मिळू दे का मग?
मी आई शपथ सांगतो, तुझ्या गळ्या शपथ सांगतो, मी काय बोललो नाही, मी काय बोललो नाही.
हो
अयो, बायको खपू दे आणि मला दुसरी मिळू दे.
घे कधी दे तू फोन,
थांब
हा हा हा
दे तू फोन घे आता.
थांब थांब.
हा द्या. मम्मी तुझी खोटी शपथ घेतली, एवढा विचार सगळं.
मी काय बोललो नाही. मी काय तुझ्या तुझ्या गळ्या शपथ सांगतो, काय बोललो नाही.
खोटी
मम्मी तू मरावी म्हणून तुझी म-
तुझ्या गळ्या शपथ सांगतो, काय बोललो नाही. तुझ्या गळ्या शपथ सांगतो, मी काय बोललो नाही.
काय झालं?
मम्मी मम्मी तू मरावी म्हणून पप्पा तुझा गळा दाबते ती आणि तुझी खोटी शपथ घेते ती.
होय ना?
हा तू खपू दे, मी दुसरी
हा.
मी काय बोललो नाही. ह्या दोघी जरी आपल्या दोघात भांडण लावतात, आपण दोघं
घरात आणतो.
अगं नाही मग
गटून काम करू, गटून.
गटून
आपल्या दोघात नवरा बायकोत भांडण लावते ते.
आम्ही का ग लाव तुमच्या दोघांना.
असा गळा कुणी पकडलेला? काय गळ्यात काय म्हणजे हार घालायचा होता वय सोन्याचा का फुलाचा?
तुझ्या नाही, तुझ्या नाही, तुझ्या नाही, दुसरीच्या म्हणत्यात.
अगं मी असं काय म्हणलं, तुझं तुझं मी ही करतोय, शपथ घेतोय.
नाही गळ्या मस्त आहेत, केवढ्या गळ्यातलं पाहिजे बघायला.
हा दुसरीच्या.
कसला सोन्याचा हार का फुलाचा हार?
रशीचा हार.
तो
अगं
अगं
तो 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 बघ बघ.
काठी काठी द्या.
नाही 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 नको
धर मम्मी, मम्मी धर.
मम्मी तू हाण त्यांना,
नको
ए धर, ए मम्मी, ए
त्यांनी मसाला नाही लावलं.
नको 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 नको
मम्मी धर.
आता कुठनं धर?
नको.
मम्मी ते म्हणलं दुसरीच्या गळ्यात हार घालणार, मम्मीला खपवणार असं म्हणलं.
असं म्हणलं.
म्हणेन का तुझा किती जीव माझा तुझ्या.
अगं मम्मी लय अगं खोटं बोलते ती पप्पा.
अगं ह्या दोन पोरी आपल्यात भांडणं लावतात फोटो.
नक्कीच चुना लावायचा चाललाय का काय सांगाय?
नाही नाही, हे दोघ दोन पोरी ना आपल्यात भांडणं लावते, ते आपली तटातूट करते बरं का.
मम्मी पप्पा चुना लावतात तुला.
मम्मी तुला माहिती
हे
ह्याच्या मी
का?
मम्मी पप्पा
सावध.
मग एवढं तुम्ही गोड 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 माझ्या संग बोलताय, मग काय तरी कुठं तरी पाणी मुरतय.
तुला चुना लावतात. मुरतय बघ, सगळं मुरलंय पाणी.
बघ ना, म्हणून तुला धरणाला फिरायला घेऊन जाते सारखं.
पावसात होतं, पाऊस होता म्हणजे पाणी मुरलंच असेल की.
हा थांबा, मला सोडाच तुम्ही, मग मी तुमच्याकडे बघते कसं काय आहे.
नाही नाही, मी सोडतच नाही, नाही सोडत, नाही सोड.
हा धरतय आवळून आवळून धरतय.
आय गो,
हा तुमचं काय ग दोघींच?
आमचं काय काय, आम्ही गरीब आहे.
आमचं काहीच नाही.
बस बस बस, आता आता राहू दे, नको त्यांना पण त्यामुळं मा- त्यांच्यामुळं तर भांडणं लागते ते आपल्याला.
आम्ही काहीच नाही. हा, आई पप्पा करतात भांडणं.
होय.
मुद्दाम आमच्याबद्दल काय पण सांगतात तुला, आम्ही काहीच
बघ
नाही ग, नाही.
करत नाही.
ना, आणि म्हणते ती ही बायको नुसती गेम खेळण्यात वेळ घालव, तिचा काय उपयोग नाही.
हा.
काय म्हणलं, काय म्हणली, काय म्हणली ती?
काय
काय मलाच काय कळालं नाही.
बायको गेम खेळती सारखी, काम करत नाही काय ती?
हा, अयो, कवा मी बोललोय असं? बोललो नाही मी असं कधी.
खरं सांग.
असंच म्हणतात मम्मी पप्पा.
बघ ती पण सांगती.
अरे, अगे नालायक, इतकी बेकार काम ही करते वय.
आय गो, हेच म्हणले शब्द बायकोला ना.
ही मी बोललो हिला?
हो.
बोललो खरं?
हो.
हा.
ए नाही ए, नाही ए, ए, नाही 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 नाही.
वरनं म्हणलं बायको बिनकामाचे,
बायको लय नालायक आहे, गेम खेळती.
बायको बिनकामाचे माहेराला जाऊन त्या ह्यांच्या गणपणापाशी नेऊन सोडून येणार. काय सांगायचं तुला सांगितलं.
अयो, माझ्या बापाचं नाव घेतलं
नाही नाही, मी स- ना नाना की म्हणतो.
मग?
अगं तुझ्या बापाला मी नाना म्हणतोय.
मग ते
आणि मग ती काय म्हणती?
ती कोण तू म्हणत असेल गणपणा, ती सा- शेव देतो ना तिला, तिला आठवत असेल बरोबर.
आय गो,
अगं मम्मी बघ बाबा.
तुमच्या मारी तुमच्या हात सोडा माझा.
आता मी येलो, आता मी येलो.
आता मी
नाही, मी नाही काय बोललो, मी नाही काय बोललो.
अवश्य घेणाऱ्याचं ना
काय तरी सोडा की शेव घेणाऱ्याचं नाव घेतय.
दुसरं नाव आहे त्यांचं आणि बाबांचं नाव.
अगे पोरीनो तुम्ही ना थांबा, मला तू मोकळंच होऊ देत नाही, मग बघतो.
अगं नाही ग मम्मी, खरंच दुसरी आणतो ही शपथ खरंच आहे.
मग
हा,
तुमची लय आगाऊपणा चाललाय या.
आता किती वेळा ऐकलं तुला धरणात नेतो, गळा मास मोपते ती, काय म्हणते ती, मागते ती.
हम्म.
तुमच्याकडे बघतेत मी. नाही टाळून ना असं भादरून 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 काढा तर नावच फिरवा माझं.
मग मगासपासून तर असं का भांडते ती? भांडून भांडून निघून जायचं.
बघ असा प्लॅन आहे त्यांचा, आम्ही ऐकला.
बघ.
बघ.
असा प्लॅन आहे तुला.
हम्म.
मला वाटतंय तुमच्या दोघीची केस धरल्यामुळे ना केस डोक्यात काहीतरी भिनतंय, आग लावायचा.
केस झाले मा आता उभी.
<laughs>